राज्यात निवडणुकीच्या प्रचाराचा धुराळा थांबला जरी असला तरी आज सन दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आज राज्यभरात एकाच टायमिंगला मतदान घेण्यात येत आहे. तर आज आपण आलेलो आहोत पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार या ठिकाणी. मी मतदान केंद्रावर उभा असून आज या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने मतदा मतदार राजा येऊन आपल्या स्वेच्छेने जो कार्यकर्ता उभा आहे मतदानासाठी त्यास आपल्या इच्छेने मतदान करून शांततेत परत जाताना दिसत आहे. तर मी आज या भगवान विद्यालय खरवंडी कासारी या ठिकाणी काही वेळ उभा असता क्षणी अनेकांनी आग्रह केला की आमचाही टी व्हीला फोटो येऊ द्या, आमचंही बातमीत आम्हालाही दिसू द्या, म्हणून आग्रह करत अनेकांनी आपले दिलेल्या मतदानाची शाही दाखवत एक प्रकारे निवडणुकीचा आनंद घेत खऱ्या अर्थानं जो निवडणुकीचा मतदानाचा हक्क असतो तो बजावल्याची अनेकांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच भावना दिसून येत होती. आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोरसाठी कॅमेरामन विजय शिवगजेसह प्रतिनिधी अनिल सरोदे.